संतप्त गावकऱ्यांनी ग्रामसेवकाला फिरवले रस्त्यावरील चिखलात खामगाव तालुक्यातील निपाना येथील ग्रामसेवकाचा व्हिडिओ व्हायरल ग्रामसेवक हा कणा मानला जातो याच ग्रामसेवकांनी जा ग्राम गावाकडे दुर्लक्ष केल्यास गावचा विकास हा खोळंबल्याशिवाय राहत नाही ग्रामसेवक ग्रामविकासाकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत गावकऱ्यांनी ग्रामसेवकाला चक्क चिखल साचलेल्या रस्त्यातूनच फिरायला भाग पाडल्याचा प्रकार बुलढाणा जिल्ह्याच्या खामगाव तालुक्यातील निपाना येथे समोर आला आहे एकाच ग्रामसेवकाकडे पिंपळगाव राजा आणि निपाना अशा दोन गावांचा ग्रामसेवक पदाचा पदभार असल्याने दोन्ही गावांच्या मूलभूत सुविधेकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे निपाना गावामध्ये अने अनेक ठिकाणी नाल्यावर रस्त्यांचे काम झाले नसल्याने नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे आणि त्यामुळे संतप्त झालेल्या गावकऱ्यांनी ग्रामसेवकाला चक्क चिखल आणि सांडपाणी साचलेल्या रस्त्यावरूनच फिरायला भाग पाडले हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे અરે સરંચે સક્યા હોય છે હા એવો વિષય ઘટલે પાછે સરપંચ